गुड इव्हनिंग सर्वांना, सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद नाशिक येथील आरोग्यसेवक चाळीस टक्के या पदाचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. बऱ्याच विद्यार्थी बऱ्याच दिवसापासून विद्यार्थी प्रतीक्षेमध्ये होते, कधी निकाल लागणार आहे. ठीक आहे, I B P S मार्फत ही परीक्षा घेण्यात आलेली होती. दोनशे मार्कापैकी किती मार्क पडलेले आहेत आतापर्यंत आपण जे व्हिडिओ बनवलेले यामध्ये एकशे चौऱ्याऐंशीचा टॉपर आपण आतापर्यंत पाहिलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये सविस्तर आपण माहिती पाहणार आहोत, कोणत्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा कोणाला वेटिंग लिस्टला आहे ते डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन आपण पाहणार आहोत. त्याकरिता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, तसेच व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत, नोटिफिकेशन येणार आहे. तर यामध्ये आपण ही एक्झाम I B P S मार्फत कंडक्ट करण्यात आलेली होती. ठीक आहे, दोनशे मार्काचा पेपर होता. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना पंचेचाळीस टक्के मार्क मिळालेले आहेत, म्हणजेच दोनशे पैकी नव्वद नव्वद किंवा नव्वद पेक्षा जास्त मार्क आहेत, त्याच विद्यार्थ्यांचं लिस्टमध्ये नाव आलेलं आहे. परत एकदा मी सांगतो, ठीक आहे, कारण कमेंटमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचे मेसेज येतात, आम्ही तर एक्झाम दिली होती परंतु आमचं नाव लिस्टमध्ये का नाहीये. ठीक आहे, निकाल पाहण्या अगोदर आपल्या डबल OOAcademy Pune येथे ज्या ऑनलाईन बॅचेस सुरू आहेत, ऑनलाईन कोर्स आहेत, ते पा ते पाहूया आपण. पहिल्यांदा माहिती घेऊया त्याविषयी. फर्स्ट आहे शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस असेल करिता बॅच सुरू आहे. अंगणवाडी सुपरवायझर बॅच आहे, स्वच्छता निरीक्षक बॅच आहे, A N M J N M batch आहे, D S F L batch आहे, डी एम आर बॅच आहे. A N M J N M batch म्हणजे तिच्यामध्ये स्टाफ नर्स हे पदे आहेत. तसेच मुंबई महानगरपालिकेमध्ये जी मोठ्या प्रमाणामध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, कार्यकारी सहाय्यक त्याला आपण लिपिक म्हणतो, एक हजार आठशे शेहेचाळीस पदाकरिता. तसेच अन्न आणि औषध प्रशासन विभागामध्ये चांगलं सर्वात चांगलं डिपार्टमेंट आहे, यामध्ये कनिष्ठ व वरिष्ठ लिपिक पदाकरिता चारशे आठ पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याकरिता तुम्ही तसेच आपल्या अकॅडमीमध्ये staff nurse A N M J N M batch दोन हजार चोवीस याकरिता नवीन बॅच सुरू झालेली आहे. सर्वांकरिता ऍडमिशन ओपन ओपन आहेत. स्पेशल ऑफर चालू आहे. मूळ किंमत आहे सहा हजार रुपये, फक्त आपल्याला एक वर्षाची व्हॅलिडिटी डेट देण्यात आलेली आहे, फक्त तीन हजार रुपये पे करायचे आहेत. ठीक आहे, वैशिष्ट्य पाहूया बॅचचे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिकेचे जे अनालिसिस करून घेतले जाणार आहे विद्यार्थ्यांकडून, तसेच सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहायला मिळणार आहेत, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. तसेच डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास असणार आहे, डेली मध्ये लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. ठीक आहे, एवढ्या साऱ्या सुविधा आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेण्याकरिता विविध जे कोर्सेस आहेत त्याकरिता ऍडमिशन घेण्याकरिता जो आपल्या अकॅडमीचा नंबर आहे, मोबाईल क्रमांक ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या मोबाईल क्रमांकावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्या तुम्हाला बॅच विषयी संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. ठीक आहे, आपण आता जास्त न हे करता लगेच निकाल पाहणार आहोत. जिल्हा परिषद नाशिक या ठिकाणचा निकाल प्रसिद्ध झालेला आहे, डिक्लेअर झालेला आहे. Health worker male forty percent. ठीक आहे, तर यामध्ये बघूया, कंबाईंड रिझल्ट डिक्लेअर करण्यात आलेला आहे. I B P S मार्फत ही परीक्षा घेण्यात आलेली होती. यामध्ये फर्स्ट उमेदवार आहेत ओबीसी मधील निखिल रामचंद्र वेंखेडे. ठीक आहे, यांना एकशे चौऱ्याऐंशी मार्क आहेत, यांचं पण अभिनंदन. ठीक आहे, मागचं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जिल्हा परिषद रायगड येथील मी आता व्हिडिओ बनवला त्यामध्ये पण एवढाच टॉपर होता. ठीक आहे, सेकंड उमेदवार आहेत ओपन मधील, यांचं नाव आहे राहुल अभिमन्यू वायकर, या सरांना एकशे चौऱ्याहत्तर मार्क आहेत, म्हणजे फर्स्ट टॉपर पेक्षा सेकंड टॉपरला दहा मार्क कमी आलेले आहेत. ठीक आहे, काही हरकत नाही, त्यांचं पण सिलेक्शन झालेलं, अभिनंदन. थर्ड कॅन्डिडेट आहे ओबीसी मधील शुभम विश्वास बांगळे, यांना एकशे बहात्तर मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, सर्व विषयाची टोटल करण्यात आलेली आहे, जे आपल्याला जीके असेल, मराठी असेल, इंग्लिश असेल, गणित बुद्धिमत्ता असेल, तुमचा जो टेक्निकल सब्जेक्ट होता ऐंशी मार्काचा, ऐंशी क्वेश्चन होते. ठीक आहे, त्या दोनशे पैकी एकशे बहात्तर चांगले मार्क आलेले आहेत. चौथा कॅन्डिडेट आहे ओबीसी मधील राजेश जगन्नाथ वटाणे. ठीक आहे, यांना एकशे सत्तर मार्क आहे त्यांचे पण. ठीक आहे, यांचं पण अभिनंदन, चांगले मार्क मिळालेले आहे. पाचव्या नंबरला आहेत एससी कॅन्डिडेट आहेत राहुल रघुनाथ अहिरे, या सरांना एकशे अडुसष्ट मार्क आलेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट उमेदवार आहेत एससी मधीलच आहेत, सहावे उमेदवार दीपक सूर्यकांत कांजरे, या उमेदवारांना पण एकशे अडुसष्ट सेम मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर आपण कॅटेगरी वाईज पाहणार आहोत. ईडब्ल्यू एस मधील उमेदवार आहेत सतीश ज्ञानोबा करोळे, यांना एकशे सहासष्ट मार्क आहेत. त्यानंतर एनटीसी मधील उमेदवार आहेत निलेश आनंदा पद्मार, यांना एकशे सहासष्ट आहेत सेम मार्क. त्यानंतर एसटी मधील कॅन्डिडेट पाहूया आपण. नेक्स्ट फर्स्ट उमेदवार आहेत एसटी मधनं आलेले, शेड्यूल ट्राइब्स मधनं राहुल भगवंत बोये या सरांचं नाव आहे, यांना एकूण दोनशे पैकी एकशे चौसष्ट मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, नेक्स्ट कॅटेगरी मध्ये पाहूया आपण एससी मधील उमेदवार पाहूया. सतरा क्रमांक आहे याचा एकूण दमनदीप धम्मदीप भगवान डोफे यांचं नाव आहे, एकशे चौसष्ट मार्क आहे त्यांना. त्यानंतर एससी मधील नेक्स्ट उमेदवार आहेत आदित्य सुनील पवार, यांना एकशे चौसष्ट मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, आपण नेक्स्ट कॅटेगरी मधील उमेदवार पाहूया ज्यांचं चांगले मार्क आलेले आहेत त्यांना. यामध्ये एनटीसी मधील उमेदवार आहेत प्रशांत नाना भालेराव, यांना पण छान मार्क आहेत, एकशे बासष्ट मार्क आलेले आहेत. ठीक आहे, आपण प्रत्येक कास्ट मधील एक किंवा दोन विद्यार्थ्यांचं नाव फक्त सांगणार आहोत. व्हीजे मध्ये जे उमेदवार आहेत राहुल हिरा सिंग राठोड, राठोड सरांना एकशे साठ मार्क आहेत दोनशे पैकी, छान मार्क आलेले आहेत, यांचं पण सिलेक्शन झालेलं आहे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे रिझल्ट बघायचा असेल त्यांनी डबल ओ अकॅडमी हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्यावरती तुम्ही पीडीएफ उपलब्ध आहे, डाउनलोड करू करू शकता, तसेच रिझल्ट पाहू शकता. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरी मधील पाहूया आपण, विजय झालेला आहे. एसटी मधील कॅन्डिडेट आहेत बावन्न नंबरला हर्षल विनोद बागुळ यांचं यांना एकशे छप्पन मार्क आलेले आहेत. ठीक आहे, बराच विद्यार्थी किती टोटल विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत आपण एकंदरीत पाहूया. यामध्ये नव्वद किंवा नव्वद पेक्षा जास्त मार्क असणारे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत, त्यांचं लिस्टमध्ये नाव डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, काही विद्यार्थ्यांना कमी मार्क आहेत त्यामुळे ते डिस्क्वालिफाय झालेले आहेत, त्यांचं लिस्टमध्ये नाव पब्लिक झालेलं नाहीये. ठीक आहे, काही हरकत नाही, परत एकदा प्रयत्न करायचे आहेत, त्यांनी अभ्यास सोडायचा नाहीये, प्रयत्न सोडायचे नाहीये. एकूण उमेदवार यामध्ये क्वालिफाय झालेले आहेत दोन हजार सहाशे शेहेचाळीस. ईडब्ल्यू एस मधील उमेदवार आहे लास्टला शुभम गणेश बेंद्रे यांना नव्वद मार्क आहेत. ठीक आहे, आशा सोडायची नसते, परत आपण प्रयत्न करायचा असतो, करायचे असतात जोपर्यंत आपलं फायनल सिलेक्शन लिस्ट मध्ये नाव येत नाही, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नंतर अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध होते तोपर्यंत प्रयत्न सोडायचे नाहीये. आज ना उद्या तुमचं सिलेक्शन होणारच आहे. ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क आलेले आहेत किंवा एक दोन मार्काने ज्यांचं सिलेक्शन होऊ शकत नाहीये, ठीक आहे, त्यांनी परत अभ्यास करायचा आहे, आपल्या अकॅडमीला जॉईन व्हायचं आहे. संपूर्ण मार्गदर्शन योग्यरित्या केलं जाणार आहे, जेणेकरून तुमचं येणाऱ्या जाहिरातीमध्ये शंभर टक्के तुम्हाला यश मिळणार आहे. ठीक आहे, तर आपण हे पूर्ण रिझल्ट पाहिलेला आहे. प्रत्येक कॅटेगरीमधील दोन ते तीन विद्यार्थ्यांचं नाव पण सांगितलेलं आहे, त्यांना किती मार्क मिळालेले आहे. एकशे चौऱ्याऐंशीचा टॉपर आहे, ओपन मधील कॅन्डिडेट आहे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे जिल्हा परिषद नाशिक या ठिकाणी आरोग्यसेवक चाळीस टक्के या पदाकरिता ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना त्यांचं डबल ओ अकॅडमी मार्फत हार्दिक हार्दिक अभिनंदन. कारण आज सगळ्याच आज किंवा उद्यापर्यंत सर्व निकाल पब्लिक होणार आहे, डिक्लेअर होणार आहे. चाळीस टक्के असेल किंवा पन्नास टक्के आरोग्य सेविका, अंगणवाडी सुपरवायझर या सर्व पदाचे निकाल एक ते दोन दिवसामध्ये डिक्लेअर होणार आहेत. तसेच आपल्या डबल ओ अकॅडमीमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये जे कार्यकारी सहाय्यक लिपिक पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचे आहेत. त्या ती बॅच सुरू झालेली आहे. यामध्ये आपल्याला फी अगदी कमी शुल्क ठेवण्यात आलेली आहे, पंधराशे रुपये आहे. सहा महिन्याची व्हॅलिडिटी ठेवण्यात आलेली आहे, जेणेकरून तुम्हाला जे सर्व सेवा भरतीकरिता कॉमन सब्जेक्ट आहेत, मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके, यामध्ये मुंबई विशेष माहितीसह संपूर्ण बॅ संपूर्ण बॅच मध्ये व्यवस्थित तयारी करून घेतली जाणार आहे. टेस्ट सिरीज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तसे टीसीएस के आयबीपीएस पॅटर्न नुसार आतापर्यंत जे पेपर झालेले आहेत ते पण आपण पीवायक्यू घेणार आहोत, एमसीक्यू पण क्लासमध्येच घेणार आहोत. ठीक आहे, तर तुम्हाला बॅच जॉईन करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्रमांक देण्यात आलेला आहे, मोबाईल क्रमांक, त्यावरती तुम्ही संपर्क करायचा आहे. आपल्याला एक सर्व माहिती देण्यात येणार आहे. तसेच अंगणवाडी सुपरवायझर यामध्ये अंतर्गत आणि सरळ सेवा दोन्ही बॅच करिता दोन्ही पदाकरिता बॅच सुरू करण्यात आली. नवीन बॅच सुरू झालेली आहे. ऍडमिशन सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांकरिता ओपन आहेत. बॅचचे वैशिष्ट्य आपल्याला काय सांगता येतील, जुन्या प्रश्नपत्रिकेचे म्हणजे पीवायक्यू क्वेश्चनचे सर्व आपण डिटेल इन डिटेल मध्ये अनालिसिस पाहणार आहोत. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहता येणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. तसेच जे लेक्चर आहेत तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. बाकी अकॅडमीमध्ये तुम्हाला एक किंवा दोन वेळा फक्त दिना देण्यात येतो रेकॉर्डिंग व्हिडिओ पाहण्याकरिता. फक्त आपली महाराष्ट्रातील एकमेव अकॅडमी लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येतात. तसेच अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या लिपिक पदाकरिता कनिष्ठ आणि वरिष्ठ पदाकरिता एकूण आहे चारशे आठ पदाकरिता जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, वित्त विभागामार्फत ही पदे मंजूर झालेली आहेत. यामध्ये जे कॉमन सब्जेक्ट आहे सरळ सेवा भरतीकरिता मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके, यामध्ये मुंबई विशेष हे चार विषय आहेत. यामध्ये फी ठेवण्यात आलेली अगदी कमी शुल्क आहे, पाच पंधराशे रुपये. सहा महिन्याची बॅच आपल्याला उपलब्ध असणार आहे. परत एकदा मी बोर्डवरती नंबर लिहितो अकॅडमीचा. तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल किंवा ऑनलाईन टेस्ट सिरीज जॉईन करायची असेल किंवा तुम्हाला नोट्स जर उपलब्ध करून घ्यायचे असतील घरपोच, तर या नंबरवरती तुम्ही कॉल करायचा आहे. आपल्याला संपूर्ण माहिती बॅच विषयी तसेच नोट्स विषयी देण्यात येणार आहे. ठीक आहे, तर जे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांनी परत आपले फोटो आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये तुमचं सिलेक्शन झालेलं आहे ते सर्व आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला पाठवायचं आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं हार्दिक अभिनंदन डबल अकॅडमी मार्फत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायचा आहे, व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. Thank you सर्वांचे.